धन्यवाद अध्यक्ष महोदय लक्षवेधी सूचना क्रमांक एकोणीसशे चव्वेचाळीस अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय माझ्या विभागामध्ये मोरी रोड येथे शाळा आहे ती शाळा सन एकोणीशे एकोणीस एकुनीश साली सी वन मध्ये घोषित केली त्यानंतर दोन चार चार वर्षांनी ती जमीन दोस्त करण्यात आली त्या शाळेमध्ये जवळ जवळ पंधराशे ते पंधराशे विद्यार्थी होते त्यांच्या स्थलांतराचा ज्या काही शाळेमध्ये त्यांना स्थलांतरित केले ती शाळा मंत्री महोदय तुम्ही बघाल तर अतिशय निष्कृष्ट दर्जाची आहे त्यानंतर सुद्धा पाच वर्ष झाले त्या शाळेला कुठलाही आराखडा नाही काय नाही परवानगी नाही काय नाही मी स्वतः जाऊन महानगरपालिकेमध्ये याची चौकशी ते म्हणाले की आम्ही ते बांधण्याचा विचार देणार त्यानंतर कनोसा हायस्कूलच्या इथे दुसरी शाळा आहे न्यू माहीम इंग्लिश इंग्रजी मराठी उर्दू अशा तीन प्रकारच्या शाळा आहेत तिथे त्यामध्ये सुद्धा सिवन कॅटेगरी त्यांनी घोषित केली मी त्या सदर अधिकाऱ्यांना फोन करून विचारलं बाबा सीवन ते कॅटेगरी तुम्ही शाळेचा शेवटी आज भवितव्य मुलांचा भवितव्य तर त्यांना वळली येथे स्थलांतरित करण्यात आम मी म्हटलं वळली ते माई अंतर जवळजवळ एक ते सव्वा तास आहे परंतु त्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांच्याकडे कुठली प्रोव्हिजन नव्हती की त्या शाळेच्या विद्यार्थ्यांना जवळपास कुठे शाळा असेल तर आम्ही एक शोधून काढली पॅराडाईज टॉकीजच्या इथे ती शाळा सुद्धा एसआरए आणि बीएमसी एवढंना घेऊन जाऊन तिथे त्या संदर्भात आम्ही ती चौदा जुलैला जी शाळा चालू केली स्वतः मी जाऊन बीएमसी कडे कुठलीच प्रोव्हिजन नव्हते फक्त एवढाच विनंती आहे की सीवन जेव्हा कॅटेगरी करतो आज आपण मुंबईमध्ये पाण्यासारखा पैसा खर्च कर करतो पण तू शाळेसाठी जर सीवन कॅटेगरी केल्यानंतर तुम्हाला प्रोव्हिजन दिल्यानंतर आज सुद्धा तिथे तीन माळ्याची इमारत आहे जर त्यांनी आतापासून सुरुवात केली रिपेअरिंगला तर त्या शाळा पूर्व तिथे जाऊ शकतात आणि जी मोरी रोड इकडची स्थलांतरित झालेली शाळेचे पंधराशे विद्यार्थी त्याच विस्कळीत झाले त्यातून सुद्धा विद्यार्थी त्या शाळेमध्ये येऊ शकतात परंतु ही प्रोविजन निधी अभावी निधी नाही निधी नाही एवढाच आहे की मंत्री महोदयांना सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य महेश सावंत साहेबांना जो मुद्दा मांडला की ही शाळा सीवन कॅटेगरीतली आहे म्हणजे अति धोकादायक ही इमारत बनलेली आहे भविष्यामध्ये या इमारतीचं जर काही बरं वाईट झालं तर त्याचा सगळा परिणाम हा विद्यार्थ्यांच्या जीवितावर होऊ शकतो जीवनावर होऊ शकतो म्हणून ह्या शाळा आपण शिफ्ट केल्या परंतु सन्मान्य सदस्यांनी सांगितलेले हे देखील वस्तुस्थिती खरी आहे की ज्या शाळा आपण शिफ्ट केल्यात त्या लांब आहेत त्याच्यामुळे पटसंख्या देखील कमी झालेली आहे या आकडेवारी देखील माझ्याकडे आहे आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितले की चोवीस पंचवीसला निधीच्या कमतरतेमुळे ते काम होऊ शकलं नाही पण सन्मान्य सदस्यांना मुंबईतल्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करता मी या सभागृहामध्ये या ठिकाणी असं घोषित करतो की या वर्षीच्या शिक्षणाच्या बजेटमध्ये ही शाळा घेतली जाईल आणि या मुलांवर अन्याय होणार नाही शिक्षणाचं त्यांचं नुकसान होणार नाही ही दक्षता पूर्ण महानगरपालिका घेईल चला लक्ष्मीजी क्रमांक सहा श्री शांतारामजी मोरे